शिक्षक बँकेतील सत्तेला हपापलेल्या सत्ताधाऱ्यांनी अवघ्या दोन वर्षात बँकेच्या इतिहासात झाला नसेल इतका प्रचंड भ्रष्टाचार केला आहे. इमारत निधीच्या नावावर त्यांनी कोट्यावधींचा चुराडा केला आहे. त्यामुळे सभासदांच्या हक्काच्या नफ्यावर दरोडा घालणाऱ्या सत्ताधाऱ्यांना होऊ घातलेल्या सर्वसाधारण सभेत धडा शिकवू, असा इशारा माजी चेअरमन यू टी जाधव यांनी दिला आहे. येत्या रविवारी शिक्षक बँकेच्या सर्वसाधारण सभा आहे. त्या पार्श्वभूमीवर पुरोगामी सेवा मंडळ व शिक्षक बँक बचाव समितीची सांगलीत बैठक पार पडली. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. यावेळी माजी चेअरमन यू टी जाधव, राज्य कार्याध्यक्ष सयाजीराव पाटील, शिक्षक नेते किरणराव गायकवाड, सचिव शशिकांत बजबळे, शिक्षक समिती जिल्हाध्यक्ष माणिकराव पाटील, शिक्षक बँक संचालक कृष्णा पोळ, सचिन खरमाटे, माजी चेअरमन शिवाजी पवार, कास्ट्राब महासंघाचे नेते संतोष कदम, पलूस अध्यक्ष प्रदीप मोकाशी, आटपाडी अध्यक्ष संजय कबीर, कडेगाव अध्यक्ष तानाजी देशमुख, आदर्श शिक्षक हैबतराव पावणे आदी उपस्थित होते. पाहूया काही संचालकांच्या संतप्त प्रतिक्रिया.
सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेची रविवारी वार्षिक सर्वसाधारण सभा होत आहे. त्यानिमित्तानं शिक्षक बँक बचाव कृती समिती आणि पुरोगामी सेवा मंडळ नेहमीच सभासद हित जप जत जतन करण्यासाठी अग्रक्रमाने भूमिका घेते आहे. आणि सध्याचे जे सत्ताधारी आहेत, फक्त दोनच वर्षात शिक्षक बँकेच्या इतिहासात एवढा प्रचंड भ्रष्टाचार या सत्ताधाऱ्यांनी केलेला असून सभासदांना नागवण्याचं काम केलंय. जवळजवळ इमारत या एकाच विषयासाठी सात कोटी सात लाख रुपयेचा चुराडा सध्याच्या या विद्यमान चेअरमन आणि त्यांच्या बगलबच्चे असणाऱ्या संचालक मंडळाने केलेला आहे. आणि नक्कीच यांना सभासदांची भूमिका या जनरल सभेच्या निमित्तानं आम्ही धडा शिकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, जेणेकरून सामान्य सभासदांचंही हित कशा पद्धतीने जोपासलं जाईल याच्यावरती अग्रक्रमानं आमचं लक्ष असणार आहे. त्याचबरोबर शिक्षक समितीच्या पुरोगामी सेवा मंडळानं आजपर्यंत कर्जाचे व्याजदर टप्प्याटप्प्यानं खाली आणण्याचा त्यांचा कयास राहिलेला आहे, परंतु या कधीही सत्ता न मिळाल्यासारखं हपापलेल्या सत्ताधारी संचालक मंडळाने कर्जाचे व्याजदर वाढवत डिव्हिडंडचे जे काही आपल्याला सभासदांचा हक्काचा नफा आहे तो मात्र उतरत्या क्रमानं ठेवण्यात यांचा कोणी हात धरणार नाही. अशा पद्धतीचा यांचा भोंगळ आणि सभासद हितावरती घाला घालणारा, जेणेकरून सभासदांच्या हक्काच्या नफ्यावरती कात्री नव्हे यांनी दरोडाच मारलाय असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही.
सत्ताधारी बँक चालवण्यामध्ये अपयशी ठरले आहेत.
गेली दोन वर्ष यांच्याकडे सत्ता आहे. दोन वर्ष सत्ता असताना त्यांनी थकबाकी वसुलीसाठी जे प्रयत्न करावयास हवे होते ते प्रयत्न केलेले नाहीत. एक वर्षामध्ये थकबाकीदारांची संख्या आहे एक हजार सहाशे सहा. म्हणजे थकबाकी वसूल करण्यासाठी जी मोहीम सत्ताधाऱ्यांनी आखायला पाहिजे होती ती आखलेली नाही. तेच जे सत्ताधारी आहेत ते सत्तेमध्ये मशगूल आहेत. त्या मशगूल असल्यामुळं थकबाकी वसुलीकडे यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. त्याचबरोबर नफा विभागणीमध्ये जो इमारत फंडाला पंच्याऐंशी लाख रुपये वर्ग केलेत आणि त्याच्यापेक्षा अगदी दीड टक्के डिव्हिडंड सभासदांना दिलेला आहे. हा प्रकार म्हणजे सभासदांच्या तोंडाला पाणी पुसण्याचा प्रकार यांनी केलेला आहे. आणि खरोखर हे जर स्वच्छ कारभाराची टिमकी वाजवत असतील तर आम्ही संचालक म्हणून सचिन खरमाटे सर आणि मी बँकेमध्ये विरोधी संचालक म्हणून काम करत आहे. आम्ही काम करत असताना आम्हाला जे काही प्रोसिडिंग दिलेले पाहिजेत मासिक मिटिंगची, ते अद्याप प्रोसिडिंग दिलेले नाहीत. मग प्रोसिडिंग न देण्यापाठीमागचं कारण काय? कारण त्या प्रोसिडिंग मध्ये ज्या काही गैरबाबी असतील त्या लपवण्यासाठी आम्हाला प्रोसिडिंग दिले नाहीत काय, असा आमचा त्यांना सवाल आहे. वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं सर्व सभासदांना मी आवाहन करतो की शिक्षका शिक्षक बँकेची जी सभा आहे ती सभा शांततेत पार पाडावी आणि शिक्षक पेशाची प्रतिष्ठा अबाधित राहील याची सर्व सभासद बंधू भगिनींनी काळजी घ्यावी. आणि सत्ताधाऱ्यांनी विरोधक जे आहेत ते विरोधक आम्ही जे विरोधक आहेत त्यांनी जे प्रश्न विचारलेत त्या सर्व प्रश्नांची उत्तरं द्यावीत आणि सभा शांततेत पार पाडावी असं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
अठरा एकोणीस सत्ताधारी संचालक जे आहेत हे एकोणीस संचालक हे बालिश आहेत. या एकोणीस संचालकांना शिक्षक बँकेचा कारभार करायला अजिबात जमत नाही. त्यांचा बँकिंग क्षेत्राला अभ्यास हा पूर्णपणे कमी असल्यामुळे त्याला बँक चालवण्याचा हे पात्र नाहीत. तरी या सत्ताधाऱ्यांना मी सांगू इच्छितो, आपल्याला बँकेचा कारभार जमत नसेल तर अनुभवी तज्ज्ञ संचालकांना आमच्या किंवा आमच्यासारख्या जुन्या संचालकांना बरोबर घेऊन आपण सल्ला मसलत करून मार्गदर्शन करून आपण बँक चालवण्याचा कारभार करावा. आणि जर आपण बेकायदेशीरपणे बँकेचा कारभार जर करत असाल तर सहकार न्यायालयामध्ये दाद मागण्याचा आम्हाला पाऊल उचलावा लागेल. अन्यथा या शिक्षक बँकेवरती प्रशासक नेमण्यासाठी आम्ही सहकार आयुक्ताकडे आम्ही धाव घेणार आहोत. त्याचबरोबर आपण जर या शिक्षक बँकेमध्ये अंदाधुंदी कारभार करत असाल, बेकायदेशीर कारभार करत असाल तर आपल्यावरती फौजदारी कारवाई का करू नये यासाठी आम्ही आवाज उठवणार आहोत. त्याचबरोबर हे शिक्षक बँकेमध्ये एक गिधाडांची टोळी आहे, एक शिक्षक बँकेमध्ये एक रानबोका आहे, उरलेली ताटाखालची मांजरं आहेत, कुठलाही संचालक आवाज उठवत नाही. त्याचबरोबर सभासदासाठी एखादा सभासद न्याय मागायला गेला तर त्यासाठी ही मंडळी या सभासदाला वेठी धरण्यासाठी आपल्या बँकिंग पॅनलवर असणारे वकील यांच्या मार्फत अनेक सभासदांना नोटीस पाठवतात, त्या शिक्षकांना त्या सभासदाला धमकावतात. जर हा प्रकार जर केला तर इथून पुढच्या कालावधीमध्ये आपणास या सत्ताधारी संचालकाला खुर्च्या खाली कराव्या लागतील आणि थोड्या दिवसामध्ये शिक्षक बँकेवरती प्रशासन नेमण्यासाठी आम्ही पाठपुरावा करत आहोत, एवढं या ठिकाणी बोलू इच्छितो.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.